काही ठराविक लोक ठराविक लोकांना हाताला धरून आपण इथं बघू शकताय, फोटो सेम आहेत. सायली थोरवे, इथं सायली मिलिंद थोरवे, अशा प्रकारचा हा प्रकार आहे. म्हणजे सायली थोरवे दोन ठिकाणी जाऊन मतदान करू शकतात, यांना कुठेही दुबार म्हणून दर्शवलेलं नाहीये. हे नक्कीच दुबार आहेत, कारण फोटोवरनं लक्षात येतं ही व्यक्ती एकच आहे. ज्या ठिकाणी नाव साधर्म्य आहे, जेणेकरून इथं आपण आचारी अश्विनी पंकज हे पूर्ण नाव आहे, दुसऱ्या यादीत देखील हे पूर्ण नाव आहे, म्हणून हे दुबार म्हणून दर्शवलेलं आहे. आमची निवडणूक विभागाला हीच विनंती आहे, तसंच पिंपरी चिंचवड शहरातील राज्यातील सर्व सामान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण अत्याधुनिक पद्धतीने फोटोच्या याद्या घेऊन फोटोनुसार देखील सर्च करणं गरजेचं आहे. आणि निवडणूक आयोगाने देखील जे फोटो सेम आहेत ती नावं देखील दुबार म्हणून दर्शवणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा पिंपरी चिंचवड शहरात माझ्या प्रभागात असे 900 लोकांची मी नावं आयडेंटिफाय केलीत की त्यांची फोटो सेम आहेत, नावं देखील सेम आहेत, परंतु दुबार दर्शवलेले नाहीयेत.